नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणी कॉमेंट्समध्ये लिहिलं आहे की साठीनंतर सत्तरीनंतर कसं ओळखायचं की आपलं आयुष्य किती आहे ते. तर आपलं आयुष्य किती आहे हे कोणी सांगू सांगू शकत नाही. ते मात्र परमेश्वरांनी, जन्म आणि मरण हे परमेश्वरांनी आपल्या हातात ठेवलेलं आहे. पण कसं जगायचं एवढं मात्र मी सांगू शकते. तर आता साठी आणि सत साठीनंतरच विचार करायचा की साठीनंतर आपल्याला जे आयुष्य मिळालं आहे ते बोनस मिळालं आहे. आपण आपलं आयुष्य छान ठेवायचं जेणेकरून आपला भार आपल्या कुटुंबातील कोणावरही पडता कामा नये. आजकाल औ औषधांमुळे आयुष्य वाढत चाललेलं आहे, पण नुसतंच वाढत चाललं हे महत्त्वाचं नाही. आपण कसं आपण क्वालिटी लाईफ जगलो का हे महत्त्वाचं आहे. तर क्वालिटी लाईफ जगायचं म्हणजे काय करायचं, तर आपला भार पडू द्यायचा नाही. शक्यतो अगदी शेवटपर्यंत आपण कार्यरत राहू शकू यासाठी आपण मी छोटे छोटे उपाय सांगते, ते तुम्ही करा, म्हणजे आपण आपलं क्वालिटी लाईफ जगलो असं होईल. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की टाईम टेबल आम्हाला सांगा ना. तर मला असं वाटतं की साठीनंतर खूपही सगळ्यांना आता रिटायर्ड झालेले आहे, सगळ्यांना खूप वेळेच्यामध्ये अडकायला मला तरी खूप असं खूप प्रशस्त वाटत नाही आहे. तर अगदी थोडंसं नियोजन करूया की सकाळी उठल्यावर आपण फिरायचं आहे. तर फिरताना एक साधारण वीस मिनटं तरी फिरा. फक्त काय माहिती आहे का, आपण आपल्या चालीने फिरायचं. आजकाल सांगतात की इतक्या मिनटात इतके, आजकाल सगळ्यांकडे स्मार्ट वॉच आले की मी इतके हजार पावलं चाललो आणि मी इतक्या मिनटात तितकं चाललो, कुठल्या तरी व्हॉट्सॲपवर येतं की असं असं चाला. नाही, आपल्या शरीराला जे सूट होईल, जी गती सूट होईल त्याच गतीने चालायचं. थोडासा स्पीड नंतर एक एक पंधरा वीस दिवसांनी वाढवा, पण तो स्पीड तुम्ही कायम शेवटपर्यंत ठेवा. उगीचच आपलं खूप पहिल्या दिवशी पळायचं पळायचं नंतर मग स्लो होत जायचं तसं नाही. एक गती ठेवा. दुसरा भरभर चालतोय म्हणून आपणही भरभर चालायचं किंवा दुसरा हळू चालतोय म्हणून आपण हळू चालायचं असं नाही. आपण आपली गती, आपल्या शरीराला जी गती योग्य असेल ती निवडायची आणि आपण चालायचं. हा एक महत्त्वाचा भाग झाला. तसंच अजून एक आहार. साठीनंतर आपण आपल्या आहारावर खूप खूप कंट्रोल ठेवला पाहिजे. एक तर त्यावेळेस बऱ्याच जणांना शुगर आणि हे बी पी सुरू झालेलं असतं. तर आपण आपल्या आहारात काय खायचं हे डॉक्टरांचा एकदा सल्ला घ्यायचा आणि त्याप्रमाणे मीठ कमी खायचं, साखर कमी खायची, मैदा असे सगळे तेलकट तुपकट कमी खा. अगदी सोडा असं नाही, कमी खा. आपल्या शरीराला ते पदार्थ झेपतील एवढंच खायचं.
उगीच एक दिवशी खूप खायचं, वडे खा खा खायचे आणि नंतर पोट बिघडून घ्यायचं असं नाही. तर आपल्याला जे झेपेल, आपल्या पोटाला जे सोसवेल तोच आहार करायचा घ्यायचा. फक्त तो मित आहार म्हणतात ना, छोटा तो कमी करा. म्हणजे तरुणपणात तुम्हाला पचत होतं, पण आता आपल्या साठीनंतर जरा हालचाल कमी होते, तर आपला आहार थोडासा कमी ठेवायचा. आणि जेवण शक्यतो आपण एक साडेसात ते आठच्या दरम्यान रात्रीचं, म्हणजे सकाळचं जेवण ठीक आहे, पण रात्रीचं जेवण साडेसात ते आठच्या आत झालंच पाहिजे, जेणेकरून तुम्ही दोन तासमध्ये राहतील आणि मग दहाला तुम्ही झोपायला जाऊ शकता. तर पचनासाठी आपल्याला तो म्हणजे लगेच झोपलं तर मग पचन होत नाही आणि मग परत दुसऱ्या दिवशी परत त्या चक्रात अडकतो. म्हणून मग आपण पचनासाठी म्हणून साडेसात ते आठमध्ये जेवायचं. हे झालं आहारासंबंधी. आता झोप, झोपसुद्धा एक पाच ते सहा तास तरी, आता वयाप्रमाणे आपली झोप कमी होते, अगदी कबूल आहे, पण आपण छान झोपायचं म्हणजे काय, तर एक पाच ते सहा तास कंटिन्युअस शांत आपल्याला झोप लागली पाहिजे. आपण काय करतो, दुपारी वयाप्र परत दुपारी झोपतो, आडवं पडतो, ब कबूल आहे, पण तासन तास झोपू नका, जेणेकरून तुमच्या रात्रीच्या झोपेवर त्याचा परिणाम होईल. मग रात्री झोप नाही आली की मग आपल्याला मग परत आपण काहीतरी करत राहतो, मोबाईल बघत राहतो आणि मग असंच करत ते चक्रात अडकत जातो. तर जसं आपण साडेसात आठला जेवतो तसंच आपण मोबाईल बाजूला ठेवायचा. एक लक्षात ठेवायचं की साडेसात आठ नंतर मोबाईल बघायचा नाही, ऐकायचा नाही. जे काही धुम दिवसभर तुम्ही स्क्रीन समोर असता, स्क्रीन ऐकत, स्क्रीनवरचं ऐकत असता या बघत असता, हे साडेसात नंतर अगदी वर्ज्य करा, म्हणजे तुम्हाला झोप छान येईल. अजून एक सांगते तुम्हाला की झोपेचं झालं, आहार झाला आणि हे चालणं झालं. अजून एक म्हणजे आपलं वयाप्र प्रमाणे आपल्याला आपलं शरीर दोन्ही पायांवर नीट बॅलन्स करता आला पाहिजे. आज आपण बघतो की कितीतरी जणांना असे डुलत डुलत चालत असतात, तर अगदी व्यवस्थित तुम्ही तुमच्या दोन्ही पायांवर उभं राहा, एक पाय वरती करू. हां, अशा वेळेस मात्र काय करायचं, जेव्हा आपण बॅलन्स आपलं चेक करतो तेव्हा भिंतीच्या कडेला उभं राहा आणि एक पाय वरती घ्या आणि एक दहा सेकंद आपण तसं उभं राहू शकतो का, आणि त्याच्यानंतर थोडासा हळूहळू थोडासा तो कालावधी वाढवा, दहा नंतर वीस तीस सेकंदापर्यंत तुम्हाला एका पायावर उभं राहता येतं का, एकदा उजव्या पायावर एकदा डाव्या पायावर, असं तुम्ही हा स्वतःचा शरीराचा तोल तुम्हाला सांभाळता येतो का हे बघायचं. अजून एक, तुमच्या स्नायूंची ताकद तुम्ही वाढवायची आहे, त्याच्यासाठी स्ट्रेचिंगचे व्यायाम, सूक्ष्म हालचाली ह्या करायच्याच. थोडा वेळ झाला की थोडंसं घरातल्या घरात का होईना फिरायचं, उठायचं, छोटी छोटी कामं करा की जेणेकरून तुमच्या स्नायूंमध्ये ताकद येईल. सगळ्यात आपलं म्हणतात ना म्हातारपण हे म्हा पायापासून सुरू होतं, त्यामुळे पायाचे मुख्य सूक्ष्म हालचाली म्हणतात ना व्यायाम करायचा.
तसंच हाताचे स्नायू आपल्याला वाढवायचे, त्याच्यातली ताकद वाढवायची आहे, कारण आपल्याला कुठल्या गोष्टीवर पकड मिळवायची आहे, आपल्याला साध्या साध्या गोष्टी आपल्याला पकडायच्या आहेत. जर ही पकड लूज झाली तर आपल्याला बरेच आपण अपघातांना सामोरं जाऊ शकतो, कारण बसमध्ये चढायचं आहे, रिक्षात पकडाय जा चढायचं आहे, तर आपल्याला पकड आपल्या हाताची मजबूत पाहिजे. तर ही पकड घट्ट होण्यासाठी काय करायचं, तर असे हे पहा तुम्हाला मी दाखवते, हे असे बॉल मिळतात, हे असे असे बॉल मिळतात, हे असे दाबायचे. हां, हे असे दाबल्यामुळे तुमच्या हाताच्या या ह्या स्नायूंना, बोटांच्या स्नायूंना एक छान व्यायाम मिळतो आणि मजबूत पकड होते. हे बाही अशी मजबूत पकड होते. त्यामुळे हा असा व्यायाम तुम्ही करू शकता आणि तुमच्या हाताचे जी स्नायू आहे त्यांना तुम्ही छानपैकी स्ट्रॉंग मजबूत बनवू शकता. असे हे मी छोटे छोटे तुम्हाला उपाय सांगितले आहे जेणेकरून तुम्ही तुमचं आयुष्य क्वालिटी लाईफ जगू शकता. मी परत एकदा शब्द वापरते, क्वालिटी लाईफ म्हणजे काय, तर आपल्याला कोणावरही अवलंबून राहायचं नाही, आपला सुखांत व्हावा. प्रत्येकाची हीच इच्छा असते की आपला सुखांत व्हावा, यासाठी आपले हे प्रयत्न चालू असतात. मी शंभर वर्ष जगलो पण मी जर चाळीस वर्ष बेडवरच राहिलो तर या जगण्याला अर्थ नाही. तेव्हा तुम्ही या छोट्या छोट्या पाच गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमचं आयुष्य अधिक अधिक समृद्ध करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.